जय स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत कटोरीचा पात पुढचा भाग ब्लाऊजचा. दोन्ही टोक बरोबर पकडायचे आहे आणि पिन लावून घ्यायचे आहे तिथे आणि मार्किंग करून घ्यायचे. आपल्याला टक्स किती पाहिजे, दीड इंच खालचा भाग, वरचा अडीच इंच आणि बरोबर मार्किंग करून घेणार आहोत. आणि त्याला पट्टीने आपण सरळ रेषा मारायची आहे, त्याच्यामुळे कटोरी छान येते. आणि त्याच्यावर स्टीप देणार आहोत एक शिलाई आणि बघायची की कटोरी आपली कशी आलेली आहे. खूप सुंदर कटोरी येते ह्याच्यामुळे. परत एकदा टीप मारून घेणार आहोत. मधला कपडा आपल्याला कटिंग नाही करायचा आहे, ते फोल्ड करून घ्यायचे आतमधून. आता आपल्याला कटोरी जॉईंट करायची आहे, बरोबर टोकाला धरायची आहे कटोरी आणि व्यवस्थित हाताने बरोबर आपल्याला लावत जायचे खाली. जसा जसा गोल आकार येईल तसा आपला हात फिरला पाहिजे, त्याच्यामुळं छान असा गोल कटोरीचा आकार येतो. परत एकदा टीप देणार आहोत, त्याला शिलाई करणार आहोत परत एकदा. नंतर बघायची आपली कटोरी कशी आलेली आहे आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. बरोबर असे धागे वगैरे फिनिशिंग करत चालायचे ब्लाऊजला आपल्याला. आपण आता कमरपट्टी लावणार आहोत. तिन्ही जो दोन पट्टे असते आणि ती मधली कटोरीची असते, तिन्ही एकत्र धरायचे आणि बरोबर त्याच्यावर शिलाई करून घ्यायची. जो आपला एक्स्ट्रा कपडा राहिलेला आहे पट्टीचा तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. खूप सुंदर अशी कटोरी येते. आता आपल्याला पाठचा भाग पण घ्यायचा आहे, शोल्डरपाशी धरायचा आहे बरोबर आणि आर्महोल खाली आर्महोलपाशी पण धरायचं आहे, बरोबर पकडायचं आहे तिथे. आणि कमरपट्टी खाली बेल्ट धरायचे. आपण कटिंग करताना बेल्ट थोडंसं एक्स्ट्रा कटिंग करतो, त्याच्यामुळे कटिंग करून घ्यायचं आणि खालती कट मारून घ्यायचं एक बरोबर मार्किंग करून घ्यायची, कट नाही केली तरी. आता आपल्याला दोन्ही साईडचे पार्ट बरोबर धरायचे आहे, गळ्यापासून ते शोल्डरपासून ते गळ्यापर्यंत बरोबर धरायचं आहे. खाली पट्टी कमरपट्टी पण बरोबर व्यवस्थित धरायची आहे आणि त्याला कट द्यायचे, नाही तर मार्किंग पण करू शकतो आपण. जो एक्स्ट्राचे धागे ते कट करून घेणार आहोत.
आता ह्याला आतमध्ये फोल्ड करायचा आहे आपल्याला. जो कटोरीचा भाग आहे आणि बेल्ट आहे त्याला आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. बरोबर आतमधला कपडा आला नाही पाहिजे बेल्टमध्ये, असं हाताने आतमध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित शिलाई करायची आहे बेल्टची. एकदा परत एकदा शिलाई करून घेऊया, ह्याला डबल शिलाई असते. आता आपण ह्याला पलटून घेणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे, एवढं काही अवघड नाही आहे ब्लाऊज शिवणं. ह्याला पलटून घ्यायचं आहे बरोबर. बघा आता कटोरीचा आकार कसा आलेला आहे, खूप छान आणि सुंदर गोल असा व्यवस्थित. आता आपल्याला हुक लूक पट्टी लावायची आहे. एक भाग असा उलटा ठेवायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला लूकची पट्टी लावायची आहे. खालून असं दुमतून घ्यायचा आहे थोडासा कपडा आणि जो एक्स्ट्रा आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता सरळ साईडने ठेवायचं आहे आणि एकदा कपडा दुमतून दुस दुसरी बार दुमतायचा आहे आणि त्याच्यावर शिलाई द्यायची आहे सरळ अशी, हलक्या हाताने, जास्त वडायचं नाहीये. गळ्यापर्यंत व्यवस्थित आपल्याला ही पट्टी लावून घ्यायची आहे. जो गळ्यापाशी आहे तो एक्स्ट्रा कपडा कटिंग करून घेणार आहोत. आता आपल्याला हुकची पट्टी लावायची आहे, ती सरळ साईडने ठेवायचा आहे तो भाग आणि त्याला पट्टी लावून घेतोय. खालून थोडंसं दुमतून घ्यायचं आहे. परत एकदा अशी उलट्या साईडने ठेवून त्याच्यावर एक टीप द्यायची आहे. पुढचा भाग आहे तो थोडासा मो दुमतून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर शिलाई करायची आहे. आता त्याला परत दुमतून घ्यायचं आहे आणि सरळ शिलाई करून घ्यायची आहे त्याच्यावर. खूप छान अशी फिनिशिंग येते, त्याच्यामुळे ब्लाऊजला पण फिनिशिंग छान दिसते. त्याच्यामुळे एक शिलाई मारून घेणार आहोत आपण ह्याला. जो एक्स्ट्रा कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे, तो वरचा धागे वगैरे कट करत चालायचे, तो एक्स्ट्रा कपडा कटिंग करून घ्यायचे. या ब्लाऊजला जरा धागे निघतात त्याच्यामुळे कट करायचे ते धागे. आता दोन्ही पट्टी बरोबर धरायची आहे, हुक लूक पट्टी, आणि गळ्यापर्यंत व्यवस्थित धरायचं आहे, जास्त वडायचं नाहीये.
आणि जो एक्स्ट्रा कपडा निघतोय वरचा तो बरोबर पकडायचं आहे आपल्याला दोन्ही साईडनी आणि वरपर्यंत, जास्त वडायचं नाही आहे, ते मग छोटी मोठी होऊन जाते, त्याच्यामुळे तो एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला गळ्याला पायपिंग लावण्यासाठी आपण पट्ट्या काढतोय. बरोबर असे तिरक्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहे. एक सारखी आणि सरळ तिरक्या टाईपमध्ये पट्ट्या काढून घ्यायचे, त्याच्यामुळे पायपिंग खूप छान येते. कपडा एक्स्ट्रा होता म्हणून छान अशा मोठमोठ्या पट्ट्या निघाल्या आहेत. एका साईडने दुमतून घ्यायचे दोन्ही पट्ट्या, जास्त वडायचं नाहीये, खूप एका साईडने एक सारखी अशी दुमतून घ्यायची. आपल्याला आता पायपिंग लावायची आहे. पुढचा एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि बघा अशी व्यवस्थित पट्टी लावून घ्यायची आहे पायपिंगची. गोल आकारामध्ये अशी जो एक्स्ट्रा भाग आहे तो कट करून टाकायचा आणि कपडा पुढचा एक्स्ट्रा आहे तो दुमतून घ्यायचा. जेवढी पाहिजे तेवढी आपल्याला गोल आकारामध्ये आपल्याला पायपिंग करायची आहे, अशी दुमतून घ्यायचं आहे. आतमधला कपडा थोडासा आला पाहिजे पायपिंगमध्ये, त्याच्यामुळे छान अशी गोल पायपिंग येते. जास्त वडायचं नाही आहे, गोल आकारामध्ये असे खाली कटोरीपाशी असा हलकासा हात फिरवायचा आहे आणि गोलमध्ये शिलाई घ्यायची आहे. आणि पुढचा जो एक्स्ट्रा कपडा होता तो आतमध्ये दुमतून घ्यायचा आहे फिनिशिंगसाठी आणि तिथे रब करायचा आहे. जो धागे आहे तो कट करून घ्यायचे आहे. बघा किती सुंदर आणि गोल आकारामध्ये आपली पायपिंग आलेली आहे. तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा, खूप छान अशी पायपिंग आणि कटोरी बघा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान अशी कटोरी तयार होते बघा, तुम्ही बघू शकता.